1 ते 100 उजळणी संख्या वाचन. 1, एक, एक. 2, दोन, दोन. 3, तीन, तीन. 4, चार, चार. 5, पाच, पाच. 6, सहा, सहा. 7, सात, सात. 8, आठ, आठ. 9, नऊ, नऊ. 10, दहा, दहा. 11, अकरा. 12, बारा. 13, तेरा. 14, चौदा. 15, पंधरा. 16, सोळा. 17, सतरा. 18, अठरा. 19, 20, एकोणवीस. 20, वीस. 21, एकवीस. 22, बावीस. 23, तेवीस. 24, चोवीस. 25, पंचवीस. 26, सव्वीस. 27, सत्तावीस. 28, अठ्ठावीस. 29, एकोणतीस. 30, तीस. 31, एकतीस. 32, बत्तीस. 33, तेहतीस. 34, चौतीस. 35, पस्तीस.
30, 36. 37, 37. 38, 38. 39, 39. 40, 40. 41, 41. 42, 42. 43, 43. 44, 44. 45, 45. 46, 46. 47, 47. 48, 48. 49, 51. 52, 53. 54, 57. 58, 58. 59, 58. 60, 59. 61, 59. 62, 63. 64, 64. 65, 65. 67, 68. 68. 69, 69. 70, 71. 72, 72.
73, 73. 74, 74. 75, 75. 76, 76. 77, 77. 78, 78. 79, 79. 80, 80. 81, 81. 82, 82. 83, 83. 84, 84. 85, 85. 86, 86. 87, 87. 88, 88. 89, 89. 90, 90. 91, 91. 92, 92. 93, 93. 94, 94. 95, 95. 100, 100.